आज आपण भरीत भाजीचा स्पेशल मसाला तयार करणार आहोत. हा तुम्ही एक मसालाच केलात ना तर त्याच्यामध्ये तुम्ही भरली वांगी, कारली, दोडकी, पडवळ, भेंडी, परवर, बटाटा अशा अनेक प्रकारच्या भाज्यांचं भरीत तुम्ही या मसाल्यामध्ये करू शकता. हा एकदा मसाला बनवलात ना तर तुम्ही दोन महिने याला स्टोअर करून ठेवू शकता. जास्त दिवस टिकतो पण आणि खराब पण होत नाही. तसेच हाच मसाला वापरून आज आपण वांग्याचे एका वेगळ्या पद्धतीने भरीत करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
भरीतच्या भाजीचा मसाला करणार आहोत. त्याच्यासाठी मी या मोठ्या चमच्याच्या मापाने सर्व साहित्य घेतलेले आहे. एक चमचा धणे, एक चमचा बडीशेप, एक चमचा थोडेसे जरासे कमी असे जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा खसखस, एक चमचा सफेद तीळ, एक चमचा ही डाळ आहे, ह्याला डाळवं पण बोलतात, म्हणजे आपण जे चिवड्यामध्ये घालतो ना ती डाळ आहे, अर्धा चमचा काळी मिरी, थोडीशी दालचिनी, थोडेच घ्यायचे जरासे, सहा लवंग, वेलचीचं साल काढून टाकणार आहे आणि आतल्या बिया आहेत ना तेवढ्याच घेणार आहे. इतर साहित्य आपण भाजताना पाहणार आहोत. खसखस काढून घेतलेली आहे आणि इतर सर्व साहित्य आहे ना ते मी एक साथ असं भाजणार आहे. हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे, पण करपवायचं नाही आहे. गॅस एकदम आता बारीक करायचा गरम झाल्याच्या नंतर आणि भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये अर्धवट भाजत आले ना की त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा खसखस घालायची. मस्त असा सुवास सुटलेला आहे मसाल्याचा. करपवलेत ना तुम्ही तर ते मग कडवंच लागणार. आपले चांगले भाजलेले आहेत, काढून घ्यायचे. त्याच तव्यावरती आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. ह्या चमच्याच्या मापाने सहा चमचे शेंगदाणे आहेत, यांना पण आपल्याला भाजून घ्यायचे. ह्याला आपल्याला जास्त खरपूस भाजायचे नाहीये, पण बऱ्यापैकी भाजून घ्यायचे. बारीक गॅस करून शेंगदाणे भाजले ना की शेंगदाण्याचा कलर पण बदली होत नाही आणि शेंगदाणे करपत पण नाहीत आणि चांगले भाजले पण जातात. शेंगदाण्याचं कूट करतो ना त्याला भाजतो तेवढ्या पद्धतीने भाजायचे नाहीयेत, कारण हे मसाले आपण नंतर परतणारच आहोत ना भाजी बनवणार तेव्हा. याला पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच तव्यावरती आपल्याला दहा ते पंधरा पाकळ्या लसूणच्या आहेत, त्याच्यामध्येच आपल्याला हे एक दहा चमचे खोबरं आहे, म्हणजे या एक बाऊल खोबरं आहे, ते पण आपल्याला लसूणबरोबर भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजायचं. आपलं खोबरं आहे ना ते पण चांगलं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करायचा. सर्वप्रथम आपण हे साहित्य आहे ना हे बारीक करून घेणार आहोत. ते मी एकदम पण बारीक केलेलं नाही आहे आणि एकदम पण जाडं ठेवलेलं नाही आहे. ह्याला थोडंसं जरासं रवरवीतच ठेवायचं, पण कुठलेही मसाले त्याच्यामध्ये अख्खे नाही आहेत. लसूण मी फिरवून घेतले. याच्यामध्ये खोबरं किंवा तुम्ही शेंगदाणे घालून चालू बनमध्ये ह्याला आपल्याला फक्त जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. खोबरं आहे ना ते मी फक्त एकदाच असं चालू केलं आणि लगेच बंद केलं. ह्या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. साहित्य मिक्स करून घ्यायचं.
त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून असे घरचा लाल मसाला, तुम्ही ते काश्मीरी मिरची पावडर पण वापरू शकता पाहिजे तर, आणि छोटा अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. सर्व मिक्स करायचं आणि मिक्सरला परत एकदा फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपला मसाला आहे ना तो तयार झालेला आहे. तुम्ही एकदाच बनवलात ना, बरणी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा एकदम सुक्या खडखडीत, आणि काढताना सुका चमचा वापरायचा. तो मसाला ना एक दोन महिने आरामात टिकतो. तुम्ही या मसाल्यामध्ये दोडकी, पडवळ, तोंडलीचं भरीत, भेंडीचं भरीत, वांग्याचं भरीत असं सर्व भरीत तुम्ही या मसाल्यामध्ये करू शकता.
आपला मसाला तयार झालेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा. हाच मसाला वापरून आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत करणार आहोत.
आज आपण जे मसाला वाटला आहे ना त्या मसाल्यामध्ये वांग्याचं भरीत करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी वांगी घेतलेली आहेत, त्यांना असे मध्ये चिरे देऊन घेतलेले आहेत. एक चिरा आहे ना तो थोडा कमी द्यायचा आणि एक चिरा आहे ना तो चांगला खालपर्यंत द्यायचा, म्हणजे मीठ मसाले चांगले लागतात पण आणि किडलं काय म्हणून दिसतं पण, आणि काळे पडू नये म्हणून याला मी पाण्यात टाकून ठेवलेले आहे. त्यांना पाण्यातनं काढून घ्यायची, चांगलं पाणी पिळून टाकायचं. जर किती मसाला भरला ना तरी आतमध्ये आपल्याला पचपचीत लागतं, पण थोडंसं मीठ चोळून घ्यायचं. असं मीठ चोळलं ना की वांगं चवीला चांगलं लागतं. थोडं थोडं चोळायचं, जास्त चोळायचं नाही, कारण आपण मसाल्यामध्ये पण मीठ घालणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व वांग्यांना मीठ चोळून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. हा चार चमचे मी मसाला घेतलेला आहे. छोटा कांदा होता तोच अर्धा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, जर छोटा असेल तर एक घ्यायचा. दोन ते तीन पिंच अशी आमचूर पावडर घेतलेली आहे, चार पाकळ्या लसूणच्या आणि शेंगदाणा एवढा आपल्याला गूळ घालायचा आहे. जास्त गूळ घालायचा नाही, थोडासाच घालायचा आहे. भाजीमध्ये गोडवा आला नाही पाहिजे, वांगं ना थोडंसं तुरट असतं म्हणून थोडा गूळ घालायचा. लसूण पाकळ्या, कांदा, आमचूर पावडर, टोमॅटो, एक चमचा घरचा लाल मसाला, दोन ते तीन पिंच हळद, दोन पिंच हिंग. ह्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, एक चमचा तेल, देठासकट बारीक चिरलेली दोन चमचे कोथिंबीर. तुम्हाला वाटलं आपला मसाला खूपच सुका आहे तर एखादा चमचा तुम्ही याच्यामध्ये पाणी वापरलं ना तरी चालेल. एक पाच मिनिटं ही वांगी आहेत ना मीठ चोळून ठेवून दिलेली आणि मसाला पण तयार करून पाच मिनिटं ठेवून दिलेला, म्हणजे सर्व मीठ मसाले आहेत ना चांगले मसाल्यामध्ये मुरले जातात. मसाला ना चांगला चवीला पण लागतो. चांगलं व्यवस्थित जेवढा पाहिजे ना मसाला तेवढा तुम्ही दाबून दाबून भरायचा आहे. आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत करणार आहोत. खालपर्यंत भरायचं आहे. वांग्यातलं ना पाणी चांगलं पिळून घ्यायचं, नाहीतर ना मसाला मग थोडा ओलसर होतो आणि मग तसं दाबलत ना की बाहेर पडतो, मग त्याचं पाणी पाणी बाहेर येतं. मग अशा पद्धतीने आपण सर्व वांगी आहेत ना ती भरून घ्यायची. हा जो उरलेला मसाला आहे ना तो आपण पुढे वापरणार आहोत. इथे मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यावरती आपल्याला चाळण ठेवायची. वांगी ती चाळणीवर वाफवायला ठेवायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि एक दहा मिनिटं वांगी वाफवून घ्यायची. ही वांगी मी सात मिनिटं वाफवून घेतलेत. गॅस बंद करायचा. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये एक बुदली तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं ना की एक कांदा घालायचा आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेला आहे. तुम्ही ना ह्या भाजीला कमीत कमी तेल वापरून पण ही भाजी तुम्ही बनवू शकता. त्याच्यामध्ये हा उरलेला मसाला घालायचा आणि मसाला पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर एकदम सुकं खडखडीत वांगं करायचं असेल ना तर हा एखादा मिनिटभर मसाला परतून झाला की लगेच वांगी घालायची आणि त्याला पण मसाल्याबरोबर परतून घ्यायची. त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी घालते आणि मसाला चांगला शिजवून घ्यायचा. मसाला आपला चांगला शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. वांग्याचा मसाला आहे ना तो बाहेर पण आलेला नाहीये. वांगी ना पटकन शिजतात, जास्त वाफवायची नाहीये. एखादा मिनिटभर आधी इकडून शिजवून द्यायची आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. पलटी करताना पण त्यातला मसाला निघत नाही, बघू शकता तुम्ही. तुम्हाला अशी रसरशीत पाहिजे असेल तर रसरशीत ठेवायची, सुकी पाहिजे असेल तर सुकी ठेवायची. एक तीन मिनिटं तरी ह्याला आपल्याला चांगली ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना तुम्ही असा मसाला बनवून ठेवलात ना तर पटकन असे वांग्याचं भरीत करू शकता. वांगा आहे ना कधी पण जास्त शिजवायचं नाही, थोडंसं जरासं ना कच्चंच ठेवायचं. एक नव्वद टक्के ऐंशी टक्के शिजवायचं, म्हणजे भाजी पण छान लागते आणि वांगं पण खायला छान लागतं. जास्त शिजलं ना तर ते लिबलिबीत लागतं. आजचे जर तुम्हाला हे वांग्याचं भरीत आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आपलं वांग्याचं भरीत तयार झालंय, गॅस बंद करायचा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून पण ह्याच्यापेक्षा पण सुकं करू शकता, पण भाकरीबरोबर खायचं तर थोडं असं ओलसर हे पाहिजेच.
असं सुकं खडखडीत करून टिफिनला तुम्ही देऊ शकता. मस्त चमचमीत असं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.